नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकतात की हा माझा साधा भगवा डाळिंबाचा प्लॉट आहे आणि आपण हे आज ह्या झाडाला लागवड होऊन साधारण एक 2.5 ते 3 महिने झाले आहेत. तुम्ही बघू शकता 2.5-3 महिन्यामध्ये झाड किती डेव्हलप झालं आहे. आणि ह्या बागेमध्ये मी साधारण माझा हा पूर्ण 5 एकराचा प्लॉट आहे आणि मी त्याच्यात आंतरपीक म्हणून तुम्ही बघू शकता मी त्यात कांदा केलेला आहे. कारण की कांदा आपण ह्याच्यामुळं केला आहे की कांद्याच्या मोकळ्या पाण्यामुळे झाडाची ग्रोथ चांगली होती. तुम्ही बघू शकता साधारण हे 2.5 ते 3 महिन्याचं झाड आहे, कारण 2.5 ते 3 महिने झाडाला पूर्ण आपलं झालं आहे. कारण कांद्याचं फ्लोड पाणी असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना नवीन फळबाग करायचे आहे आणि त्यामुळे त्यांनी पहिलं आंतरपीक त्यांनी कांदा केला तर चालतं. कारण की कसं होतं, कांद्यात पाण्याचं असं फ्लोड पाणी असल्यामुळे तुम्ही बघू शकता माझे प्रत्येक झाड बघा कसं एकदम झाडाची मोकळं असं पाणी असल्यामुळे झाडाची ग्रोथ चांगली होती. त्यामुळं आपण त्याचं आंतरपीक म्हणून कांदा केला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बहारधाराहून भरून बहारधाराला कमीत कमी झाड लागवड केल्यापासून साधारण 17-18 महिने लागतात. त्यामुळे काहीतरी आंतरपीक घ्यावा म्हणून आपण ह्याच्यामध्ये पूर्ण कांदा लागवड केली आहे. तुम्ही बघू शकता झाडाची ग्रोथ बघा, कारण हे पूर्ण फ्लोटचं पाणी भेटल्यामुळे झाडाचे ग्रोथसुद्धा एकदम छान झाले आहे आणि झाडाचं स्टंपसुद्धा चांगलं झालं आहे. कारण जितकं जास्त फ्लोटचं पाणी असेल तितकं झाडाची ग्रोथ चांगली होती. ज्या कोणाला शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची आहे ते शेतकऱ्यांनी आंतरपीक घेतलं तरी कांदा चालतो आणि कांदा आपण पीक केल्यामुळे झाडाची ग्रोथसुद्धा छान होती. आणि आपला तुम्ही बघू शकता आपला साधारण हा एक साधारण 4 एकराचा नवीन प्लॉट आहे. कारण की पारंपरिक पीक करण्यापेक्षा फळबागेमध्ये 100% फायदा आहे. फळबाग कारण फळ झाड लावल्यापासून बहार धरण्यास साधारण 17-18 महिने लागतं, त्यामुळे आपण कांदा केला आहे. ज्या कोणाला शेतकऱ्याला आणि ह्याच्याबद्दल पूर्ण काय माहिती पाहिजे असेल, पूर्ण तुम्हाला त्याची एक साध्या भगव्याची खात्रीशीर रोपं माहिती मार्गदर्शन सगळं आपण शेतकऱ्यांना सल्ले देत असतो. कारण की आपण स्वतः त्याचं प्रॅक्टिकली करत असतो. कारण की माझ्या पहिल्या बी बागा आहेत, त्याच्यामध्ये शरद किंगची बाग आहे, डाळिंबाच्या बाग आहेत, पेरूच्या बाग आहेत. आम्ही स्वतः प्रॅक्टिकली करतो. आमचे मातृवृक्ष एकदम खात्रीशीर गॅरंटेड असतात. ज्या कोणा शेतकऱ्यांना नवीन रोप लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी संपर्क साधावे. जय हिंद, जय किसान.